नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे जिनियस कॉमर्स क्लासेस लोहा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आहे का नाही, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत का नाही ते अपलोड केल्याबरोबर तुमच्यावर मोबाईलवर का नाही त्याचा अपडेट येते आहे का नाही. म्हणजे तुम्हाला म्हणजे आठवण करून द्यायची गरज पडणार, नवीन व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला मेसेज येईल. हा, तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला काय केल्यावर प्रेस केल्यावर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं का नाही अर्थशास्त्र या विषयाचं पहिलं प्रकरण चालू आहे आणि या पहिल्या प्रकरणामध्ये म्हणजे पहिल्या प्रकरणाचं नाव काय तुम्हाला माहितच आहे का नाही, सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. मग या पहिल्या प्रकरणामध्ये का नाही आपण सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र याबद्दल बरीचशी माहिती आपण अभ्यासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पहिल्या प्रकरणामधला शेवटचा पॉइंट अभ्यासायचा. पहिल्या प्रकरणामधला काय करायचा, शेवटचा पॉइंट या ठिकाणी आपल्याला अभ्यासावयाचा आहे. आता शेवटचा पॉइंट असा आहे बघा, शेवटचा पॉइंट आहे स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. कयाचा परिचय? स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. एकच मिनिट, कयाचा परिचय? स्थूल अर्थशास्त्राचा परिचय. सॉरी, शेवटचा पॉइंट जे आपल्याला अभ्यासायचा आहे तर तो पॉइंट काय आहे, स्थूल अर्थशास्त्राचे महत्व. तुम्हाला मी परिचयच म्हणला. हा, तर स्थूल अर्थशास्त्राचं काय अभ्यासायचंय, महत्व अभ्यासायचे. मग हे महत्व अभ्यासण्याच्या अगोदर आपल्याला स्थूल अर्थशास्त्र कशाला म्हणायचं, कोणतं अर्थशास्त्र? स्थूल अर्थशास्त्र, ज्यालाच की इंग्रजीमध्ये काय म्हणतात, मॅक्रो इकॉनॉमिक्स असे म्हणतात. मग या स्थूल अर्थशास्त्राचे आपण व्याख्या पाहिले की संपूर्ण अर्थव्यवस्थेचा, कशाचा, संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र. म्हणजे जी अर्थव्यवस्था आहे का नाही, ह्या सगळ्याच अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणार शास्त्र, अशी ओळख कुणाची आहे माहित आहे का? अशी ओळख आहे स्थूल अर्थशास्त्राची. कशाची ओळख आहे? स्थूल अर्थशास्त्राची. मग नेमकं या स्थूल अर्थशास्त्राचं महत्व काय काय आहे हे आपल्याला सविस्तर या ठिकाणी काय करायचं आहे, अभ्यासावयाचं आहे. मग आता महत्व अभ्यासत असताना बघा, स्थूल अर्थशास्त्राचं पहिलं महत्व स्थूल अर्थशास्त्राचं कितवं महत्व? पहिलं महत्व आहे. पहिलं महत्व काय आहे बघा की अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती. स्थूल अर्थशास्त्राचं पहिलं महत्व काय आहे? अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती. आता याच्या नावामध्ये अर्थ लपलाय बघा, कार्यपद्धती म्हणजे काय? कार्य करण्याची पद्धत. काय करण्याची पद्धत? कार्य करण्याची पद्धत. मग अर्थव्यवस्थेची नेमकं कार्य करण्याची पद्धत कशी आहे, अर्थव्यवस्था कशा प्रकारे आपलं कामकाज पार पाडते, देशाच्या महत्वाच्या भागामध्ये आपण पाहतो देशाच्या विकासासाठी अर्थव्यवस्थेचं कार्य नेमकं कशा प्रकारे चालू आहे, ते कार्य करण्याची पद्धत कशी आहे, या सगळ्या बारा भानगडी समजून घेण्यासाठी का नाही कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. आपल्याला माहिती आहे सध्याची अर्थव्यवस्था जी आहे, सध्याची अर्थव्यवस्था कशी आहे? व्यापक आहे. आणि व्यापक आणि त्याचबरोबर काय आहे? गुंतागुंतीचे. म्हणजे सध्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या घटकाचा समावेश आणि अर्थव्यवस्था सध्याची कशी आहे? गुंतागुंतीची आहे. मग या गुंतागुंतीच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास करण्यासाठी कोणता अर्थशास्त्र महत्वाची भूमिका पार पाडते? स्थूल अर्थशास्त्र महत्वाची भूमिका पार पाडते. त्याचबरोबर अर्थव्यवस्थेमध्ये एकूण आर्थिक घटकाचा काय करावा लागतो? अभ्यास करावा लागतो. कारण प्रत्येक घटक अर्थव्यवस्थेमध्ये कशा प्रकारे कार्य करावे. बघा आता या ठिकाणी वेगवेगळे तज्ञ बसले आहे का नाही, हे वेगवेगळे तज्ञ काय करायले? पूर्ण अर्थव्यवस्थेमधल्या वेगवेगळ्या घटकाचा सविस्तर अभ्यास करायले. कारण वेगवेगळ्या घटकाची कामगिरी माहिती करून घेतल्याशिवाय, सगळ्या आर्थिक घटकाचा सविस्तर अभ्यास केल्याशिवाय नेमका अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती कशी चालू आहे हे काय होऊ शकत नाही, समजू शकत नाही. आणि हे समजून घेण्यासाठी का नाही कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं ठरते? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं ठरते. मग या स्थूल अर्थशास्त्राचं पहिलं महत्व आपण अभ्यासले की अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती. इथपर्यंत समजलं? ओके. त्यानंतर दुसरं महत्व आहे बघा आर्थिक चढ उतार. कोणता चढ उतार? आर्थिक चढ उतार. आता अर्थव्यवस्थेमध्ये बघा वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत. अर्थव्यवस्था एका घटकानं बनली आहे का? बनायला नाही. अर्थव्यवस्था ही अनेक घटकांना बनली आहे. मग या सगळ्या घटकामध्ये, बरोबर, सगळ्या घटकामध्ये महत्वाचा घटक आपण पाहतो की कोणता आहे? राष्ट्रीय उत्पन्न. महत्वाचा घटक कोणता आहे? राष्ट्रीय उत्पन्न आहे. मग या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कशा प्रकारे, या ठिकाणी बघा सांगितले बघा, उत्पन्न आहे राष्ट्राचं काय आहे? उत्पन्न आहे. मग आता राष्ट्राचं उत्पन्न वाढतंय कोणत्या कारणामुळे? म्हणजे राष्ट्राचं उत्पन्न वाढण्याचे कारण काय आहेत, राष्ट्राचं उत्पन्न कमी होण्याचे कारण काय आहे? त्याचबरोबर राष्ट्रामधला रोजगार आहे, आता रोजगाराची पातळी कशा प्रकारे वाढते?
आणि रोजगाराची पातळी कशा प्रकारे कमी होते, त्याचबरोबर देशामधलं एकूण उत्पादन आहे म्हणजे उत्पादनामध्ये कशा प्रकारे वाढ होते आणि उत्पादनामध्ये घट कशा प्रकारे होते हे पाहण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी म्हणजे वेगवेगळ्या आर्थिक घटकामधला चढ उतार समजून घेण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. कारण का स्थूल अर्थशास्त्राला प्रत्येक घटकाचा सविस्तररित्या काय करावा लागतो? अभ्यास करावा लागतो. आणि प्रत्येक घटकाचा सविस्तर अभ्यास केल्यामुळे काय होते माहितीये का? प्रत्येक घटकाचा सविस्तर अभ्यास केल्यामुळं त्या घटकामध्ये वाढ कोणत्या कारणामुळे झाले, घटकामध्ये घट कोणत्या कारणामुळे झाले, हे सगळं काही समजून घेण्या घेण्यासाठी काय होते? मदत होते. म्हणून स्थूल अर्थशास्त्राचं दुसरं जे महत्व आहे, दुसरं महत्व कोणतं आहे? आर्थिक चढ उतार. तुम्हाला जर विद्यार्थी मित्रांनो हे जो पॉईंट समजत नसेल का नाही, बॅक घेऊन घेऊन बॅक थोडस फास्ट वाटत असलं तर व्हिडिओ बॅक घेऊन तुम्ही बघू शकता बरं का. हम्म ती सुविधा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तिसरं महत्व आहे बघा, राष्ट्रीय उत्पन्न. तुम्हाला मी सांगितलं अर्थव्यवस्थेमधले वेगवेगळे बदल समजून घ्यायचे तर महत्वाचा घटक कोणता आहे? राष्ट्रीय उत्पन्न आहे. मग हे राष्ट्रीय उत्पन्न जे आहे, आता राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीवर किंवा राष्ट्रीय उत्पन्नावर देशामध्ये कोणते कोणते धोरण राबवले पाहिजे, नवीन नवीन धोरण कशा प्रकारे राबवले पाहिजे, हे सगळं कशावर अवलंबून आहे माहिती आहे का? राष्ट्रीय उत्पन्नावर अवलंबून आहे. आणि राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करायचं म्हणलं तर राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. म्हणजे आर्थिक धोरण, नवीन नवीन आर्थिक धोरणांची मांडणी करायची. समजा सरकारला नवीन नवीन आर्थिक धोरण माहिती करून घ्यायचे, सामाजिक लेखा माहिती म्हणजे समाजाचा लेखाजोखा काय आहे ही माहिती करून घ्यायचे, समाजातील लोकांचं उत्पन्न माहिती करून घ्यायचे, तर ह्या वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी, राष्ट्रीय उत्पन्न माहिती करून घेण्यासाठी राष्ट्रीय उत्पन्नावर नवीन नवीन धोरण कशा प्रकारे अवलंबून आहेत, म्हणजे राष्ट्राचं उत्पन्न जर चांगलं असेल तर देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक धोरण राबवणं काय होते, शक्य होते. आणि समजा राष्ट्राचं उत्पन्नच नाही आणि धोतरवरी घेऊन आपण पाहतो की वेगवेगळे धोरण राबवण्याचा विचार करायला, वेगवेगळे धोरण आपण काय करू शकत नाही, राबवू शकत नाही. म्हणून सरकारला आपण पाहतो जर का वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक धोरणांची मांडणी करायची असेल, नवीन नवीन आर्थिक धोरण राबवायचे असतील तर त्यासाठी राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीचा उपयोग करणं काय आहे, महत्वाचं आहे. दुसरं आणखी महत्वाचं म्हणजे एखाद्या वर्षामध्ये वेगवेगळ्या वस्तू व सेवांचं उत्पादन केले, कायचं उत्पादन केले, वस्तू व सेवांचं उत्पादन केले. मग एखाद्या वर्षात उत्पादित केलेल्या वस्तू व सेवांचं उत्पादन ह्याची तुलना इतर वर्षामध्ये ज्या काही वस्तू व सेवा निर्माण केल्या त्यांच्याशी तुलना करता येते. मग ही तुलना करण्यासाठी, राष्ट्रीय उत्पन्नाचा अभ्यास करण्यासाठी कोणता अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. अशा प्रकारे आपण स्थूल अर्थशास्त्राचे किती वैशिष्ट्ये बघितले? तीन वैशिष्ट्ये बघितले. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राचं चौथं वैशिष्ट्य आहे बघा. चौथं वैशिष्ट्य आहे आर्थिक विकास. चौथं वैशिष्ट्य कोणतं आहे? आर्थिक विकास. आता कोणताही व्यक्ती असा खुशी खुशीमध्ये कधी पळते? खुशी खुशी कधी मध्ये कधी पळते माहितीये का? जेव्हा त्या व्यक्तीचा काय झालाय? विकास झालाय, त्याच्या उत्पन्नामध्ये काय झालंय? वाढ झाली आहे. व्यक्ती असा बिनधास्तपणे कधी वागू शकते? जेव्हा त्या व्यक्तीचं दरडोई उत्पन्न वाढलं असेल, त्या व्यक्तीच्या उत्पन्नामध्ये काय झाली असेल? वाढ झाली असेल. आता आर्थिक विकासाची व्याख्याच आहे की लोकांच्या दरडोई उत्पन्नामध्ये काय होणे? वाढ होणे. दरडोई उत्पन्न म्हणजे काय माहितीये का? दरडोई म्हणजे उत्पन्न काय माहितीये का? दरडोई उत्पन्न म्हणजे प्रत्येक डोक्याचं उत्पन्न, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं उत्पन्न ह्याच्यामध्ये वाढ होणे म्हणजे एकंदरीत काय होय? आर्थिक विकास होय. मग आता साहजिकच आहे, देशाचा आर्थिक विकास साधायचा आहे. मग आर्थिक विकास साधण्यासाठी नंबर एक ची समस्या आहे की दारिद्र्य. देशामधला अगोदर दारिद्र्य दूर होणे काय आहे? आवश्यक आहे. मग दारिद्र्याचा अभ्यास करायचा आहे. कायचा अभ्यास करायचा आहे? देशातील दारिद्र्याचा अभ्यास करायचा आहे. दारिद्र्याचा अभ्यास करण्यासाठी भाऊ कायचा अभ्यास करावा लागते? स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागते. त्याचबरोबर देशातील उत्पन्न माहिती करून घ्यायचे, उत्पन्नाचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे एकंदरीत दारिद्र्य दूर झालं पाहिजे, उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, लोकांचं राहणीमान काय झालं पाहिजे? सुधारलं पाहिजे. आता या ठिकाणी आपण बघतो देशामध्ये आपल्या बरेचसे कुटुंब असे आहेत त्यांच्या समोर अठरा विश्व दारिद्र्य आहे आणि सगळ्यात महत्त्व त्यांचं राहणीमान बघा तुम्ही, झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत. मग असे लोक जर असतील तर साहजिकच आहे अशा लोकांची गरिबी दूर होत नसेल तर आपल्या देशाचा काय होऊ शकत नाही? विकास होऊ शकत नाही. मग लोकांच्या राहणीमानाचा देखील आपल्याला विचार करावा लागतो, लोकांच्या दारिद्र्याचा देखील आपल्याला काय करावा लागतो? अभ्यास करावा लागतो. त्याचबरोबर संपत्तीमधली विषमता आहे. काही काही लोक आपल्या देशामध्ये आपण पाहतो खूपच श्रीमंत आहेत आणि काही काही लोक खूपच गरीब आहेत. मग गरीब आणि श्रीमंत ही दरी दूर होणं काय आहे? आवश्यक आहे. म्हणजे आर्थिक संपत्तीची विषमता असेल, लोकांचं राहणीमान असेल, उत्पन्न असेल, दारिद्र्य असेल, या सगळ्या घटकांना जर समजून घ्यायचा असेल आणि देशाचा काय करायचा असेल, आर्थिक विकास करायचा असेल, तर हे सगळं काही करण्यासाठी, त्या सगळ्या घटकाचा अभ्यास करण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासाशिवाय या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करता येत नाही, सगळ्या घटकांची माहिती करून घेता येत नाही आणि देशाचा आर्थिक विकास कसा करायचा याची देखील काय करून घेता येत नाही, माहिती करून घेता येत नाही. अशा प्रकारे आपण स्थूल अर्थशास्त्राचे किती महत्व अभ्यासले? चार महत्व या ठिकाणी आपण अभ्यासलेले आहेत. त्यानंतर पाचवं महत्व आहे बघा, अर्थव्यवस्थेची कामगिरी. कायची कामगिरी? अर्थव्यवस्थेची कामगिरी. आता साहजिकच आहे बघा, अर्थव्यवस्थेची कामगिरी समजून घ्यायची असेल, अर्थव्यवस्था कशा प्रकारे कार्यरत आहे, म्हणजे आपली अर्थव्यवस्था जी आहे, अर्थव्यवस्थाचं नेमकं पाऊल कोणीकडे पडाले, देशाच्या विकासाकडे पडाले का देशाच्या अधोगतीकडे पडाले, बरोबर. हे जर समजून घ्यायचं असेल तर हे समजून घेण्यासाठी त्या राष्ट्राचं उत्पन्न माहिती करून घेणं काय असते, आवश्यक असते. कारण का, राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीचा उपयोग अर्थव्यवस्थेची कामगिरी दाखवून देते. राष्ट्रीय उत्पन्नाची आकडेवारी याचे विशेष महत्व आहे अर्थव्यवस्थेमध्ये. एखाद्या काळातल्या राष्ट्रीय उत्पन्नावरून पुढचे अनेक वर्ष आपण पाहतो देशाचं आर्थिक नियोजन करता येते. कारण साहजिकच आहे ना, आपण बघा प्रत्येक व्यक्ती काय करते, आपल्या जवळ जेवढे काही पैसे आहेत त्या पैशाचा विचार करून पुढे वेगवेगळे काम करण्याचा प्रयत्न करते. घराचं बांधकाम करायचंय, गाडी घ्यायची आहे, मोबाईल घ्यायचा आहे, काय काय घ्यायचंय, असं आपण काय करतो, आपल्या जवळ किती पैसे आहेत त्याच्यावर आपण पुढे ठरवत आहोत की नाही. मग तसंच आहे का देशाचं काय माहिती आहे का, देशाचं राष्ट्रीय उत्पन्न जे आहे, राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीचा उपयोग देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आर्थिक धोरण राबवण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे एकंदरीत विकसित विकास विकासा उपयोगी म्हणजे विकास उपयोगी काम करण्यासाठी, बरोबर, म्हणजे अर्थव्यवस्थेची कामगिरी नेमकं कशा प्रकारे चालू आहे राष्ट्रीय उत्पन्नाच्या आकडेवारीवरूनच काय होते समजते. दुसरं आणखी महत्वाचं याच्यामध्ये काय सांगितलं की दोन कालावधीतील वस्तू व सेवांची काय करता येते, तुलना करता येते. म्हणजे एखाद्या वर्षामध्ये वस्तू व सेवांचं उत्पादन किती होतं, दुसऱ्या वर्षामध्ये वस्तू व सेवांचं उत्पादन किती आहे, तिसऱ्या वर्षामध्ये वस्तू व सेवांचं उत्पादन कशा प्रकारे बदलले, त्या सगळ्या बारा भानगडी समजून घेण्यासाठी म्हणजेच अर्थव्यवस्थेची कामगिरी माहिती करून घेण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे, कोणतं? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे बघा स्थूल आर्थिक चलांचा अभ्यास. सहावं महत्व काय? स्थूल आर्थिक चलांचा. चल म्हणजे काय माहितीये का? चल म्हणजे घटक. चल म्हणजे काय? घटक. म्हणजे स्थूल आर्थिक घटकांचा अभ्यास, स्थूल आर्थिक चलांचा अभ्यास. आता अर्थव्यवस्थेमध्ये जेवढे घटक आहेत, म्हणजे अर्थव्यवस्था जेवढ्या घटकांनी बनल्या त्या सगळ्या घटकांचा अभ्यास करणं काय आहे? आवश्यक आहे. आता अर्थव्यवस्थेची बघा वेगवेगळ्या प्रकारची आर्थिक समस्या आहेत. आर्थिक समस्या म्हणजे काय? उत्पन्न आहे, उत्पन्नामध्ये घट होणे, उत्पन्नामध्ये वाढ होणे, त्याचबरोबर उत्पादन व रोजगार आहे, उत्पादनामध्ये वाढ कशा प्रकारे करायची आहे, रोजगारामध्ये कशा प्रकारे वाढ करायची आहे, सर्वसाधारण किमतीची पातळी आहे, ही सर्वसाधारण किमतीची पातळी कशा प्रकारे ठरवायची आहे. म्हणजे उत्पन्न असेल, उत्पादन असेल, रोजगार असेल, सर्वसाधारण किमतीची पातळी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कोणत्या समस्या आहेत? आर्थिक समस्या आहेत. आणि आर्थिक समस्या सोडवण्यासाठी सगळ्याच आर्थिक घटकांचा काय करावं लागते? अभ्यास करावा लागते. आणि सगळ्याच आर्थिक घटकाचा अभ्यास करण्यासाठी कोणता अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. अशा प्रकारे आपण स्थूल अर्थशास्त्राचे किती वैशिष्ट्ये बघितले? सहा वैशिष्ट्ये बघितले. आता स्थूल अर्थशास्त्राचं शेवटचं वैशिष्ट्य आहे सामान्य रोजगाराची पातळी. आता सर्वसामान्यपणे अर्थव्यवस्थेमध्ये रोजगार कशामुळे वाढते, रोजगार वाढण्याचे कारण काय आहे, बेरोजगारी वाढण्याचं कारण काय आहे, रोजगार कशा प्रकारे उपलब्ध होते, बरोबर, रोजगाराचा स्तर कशा प्रकारे ठरवायचा, या सगळ्या गोष्टीसाठी आपण पाहतो कुणाची भूमिका महत्वाची आहे? स्थूल अर्थशास्त्राची भूमिका महत्वाची आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेमधला सर्वसामान्य रोजगार काय आहे हे जर समजून घ्यायचं असेल, अर्थव्यवस्थेमध्ये किती प्रमाणात रोजगार उपलब्ध आहे, किती प्रमाणात रोजगाराची आवश्यकता आहे, या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी कोणतं अर्थशास्त्र महत्वाचं आहे? स्थूल अर्थशास्त्र महत्वाचं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपण पाहतो बघा, रोजगार प्रत्येक लोकांच्या स्किलवर, अनुभवावर, पात्रतेवर, काम करण्याच्या पद्धतीवर अवलंबून असतो. मग या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी अर्थव्यवस्थेमध्ये चांगल्या प्रकारचा रोजगार उपलब्ध करण्यासाठी, बेरोजगारी दूर करण्यासाठी कायचा अभ्यास करावा लागते? स्थूल अर्थशास्त्राचा अभ्यास करावा लागते. कारण स्थूल अर्थशास्त्राच्या अभ्यासाशिवाय अर्थव्यवस्थेमधली रोजगाराची पातळी काय करून घेता येत नाही, माहिती करून घेता येत नाही. कारण कोणताही रोजगार बघा तुम्ही गुंतवणुकीवर अवलंबून असतो. कशावर अवलंबून असतो? गुंतवणुकीवर. जर गुंतवणूक चांगल्या प्रकारे होत असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग येतात, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग आले तर चांगल्या प्रकारचा काय उपलब्ध होऊ शकतो? रोजगार उपलब्ध होऊ शकतो. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय आणि स्थूल अर्थशास्त्राचे काय अभ्यासलेले आहेत, महत्व अभ्यासलेले आहे. ठीक आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांना अर्थशास्त्र विषयाचा ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी माझ्या या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता, अधिक माहिती करून कॉल करून अधिक माहिती तुम्ही विचारू शकता. अत्यंत कमी दरामध्ये तुम्हाला अर्थशास्त्र विषयाचा असेच व्हिडिओ आणि त्याच्या पीडीएफ नोट्स आहेत ह्या तुम्हाला काय करून दिल्या जातील, उपलब्ध करून दिल्या जातील. ओके, या ठिकाणी आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.